तर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे आता मोदींच्या भेटीला पोहोचलेले आहेत. मोदींच्या भेटीसाठी राजनाथ सिंह निवासस्थानातून रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात राजनाथ सिंह पंतप्रधान मोदींची भेट घेणार आहेत. कारण खरं तर मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण मोठं ऑपरेशन पार पडलंय आणि त्यानंतर आता देशांतर्गत सुद्धा हालचालींना वेग आलाय.
नक्कीच विक्रांत, या आधीच्या काही घडामोडींवरती जर नजर टाकली तर मागच्या आठवडाभरापासून बैठकांचा धडाका सुरू आहे, बैठकांचं सत्र सुरू आहे. अगदी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान narendra modi यांच्यासह तिन्ही सैन्य दलांची बैठक होती आणि त्यानंतर यानंतर आता पुन्हा एकदा महत्त्वाची बैठक होती. या संदर्भात केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी निवासस्थानातून रवाना झालेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर जोडले. शैलेंद्रजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपण पाहतोय की सध्या घडामोडींना वेग आलाय, यशस्वीरित्या operation sindoor आपण राबवलेला आहे आणि त्यानंतर आता नेमक्या आगामी काळात काय परिणाम होतील याची चर्चा रंगत आहे, काय शक्यता नेमक्या असू शकतात. काही तांत्रिक अडचणीमुळे शैलेंद्र देवळाणकर यांचा संपर्क तुटलाय. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत कर्नल अमरसिंह सावंत जोडले आहेत. अमरसिंहजी, jai hind. खरं तर आपण पाहतोय रात्री ज्या प्रकारच्या घडामोडी घडल्या, प्रत्येक भारतीयांना या घडामोडींचा अभिमान वाटतोय. मात्र या ऑपरेशन नंतर आता आगामी काळात असे नेमके काय परिणाम होऊ शकतात, वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात, शक्यता वर्तवली जाते. पाकिस्तान पुन्हा एकदा बरळला, पाकिस्तानच्या काही मंत्र्यांनी इशारा दिलाय, आपली काय प्रतिक्रिया?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला वाटतंय की आता लढाई छेडलेलीच आहे, तर आपण सतर्क राहणं महत्त्वाचं आहे. नंबर एक भाग आहे की हे जे सांगतात की 2-3 आतंकवादी झाले, 24 ठिकाणी एअर स्ट्राईक झालेला आहे आणि नुसतं सांगणे की 3 आतंकवादी गेले, हे पाकिस्तान अगदी म्हणजे सायकोलॉजिकल वॉरफेअर करत आहे. ह्या जवळजवळ 100पेक्षा जास्त आतंकवादी इंडियन एअरफोर्सने डिस्ट्रॉय केलेले आहेत, कारण 24 एअर स्ट्राईक म्हणजे मिसाईल्स फायर केल्या आणि नुसतं सांगणे की 2 आतंकवादी गेलेत हे अगदी म्हणजे मूर्खपणाचं आहे. नंबर 1. नंबर 2, आपण जो प्रश्न विचारला की आता काय ॲक्शन होणार, आता आपण जास्त सतर्क राहणं महत्त्वाचं आहे, कारण हा जसं चेताळलेला वाघ काय कुठेही येणं ना काही करू शकतो, तर आपण अतिशय but all said and done फार अतिशय उत्कृष्ट कारवाई मागच्या 16 दिवसात झालेली आहे की आपले सगळे डिफेन्स फोर्सेस आहेत, राजस्थान असो, पंजाब असो, आपली नेव्ही आहे, सगळ्या प्रकारे तिन्ही सगळं काही जरी पाकिस्तानाने ॲक्शन केली तर त्याला आपण एक कवच तयार केलेलं आहे. तर त्याप्रमाणे आपण त्यांना व्यवस्थित हँडल करू शकू काही झालं तरी. आणि अननेसेसरीली त्यांच्याकडे इतकी कॅपॅबिलिटी नाही आहे, पोटेन्शियल नाही आहे, इक्विपमेंट नाही आहे, तरीसुद्धा त्या ह्याच्यात जास्तीत जास्त ते 4 ते 5 दिवसाचं ॲम्युनेशन आणि इक्विपमेंट त्यांच्याकडे आहे. तर असं आपल्याला इतकं घाबरून चालणार नाही किंवा आपण घाबरणार नाही, आपण सशक्त आहोत. आपल्याकडे 3 गुणा त्यांच्यापेक्षा, जसं म्हणजे रणगाडे आमच्याकडे जर 3000 जवळ रणगाडे आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, त्यांच्याकडे 1/3 त्याच्यापेक्षा नाही आहेत.
अगदी
तर कुठल्याही क्षेत्रात जर त्यांनी आपल्याशी कॉम्पिटिशन किंवा एक प्रयत्न केला तर they will be totally a futile, absolutely त्यांना लॉसच होणार आहे. तर त्या माझं तर मत आहे पाकिस्तानच्या लोकांनी धडा शिकला पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे, ठीक आहे आपले चुकलं आणि आपण ह्यातच करून आपले शांत राहिलं पाहिजे, नाही तर विनाकारण डिस्ट्रक्शन होणार आणि त्यांनाच उलटा त्रास होणार, ह्यात 100% माझं दुमत नाही आहे. तर बेस्ट आहे की त्यांनी जी पॉलिसी आहे लिव्ह अँड let live जी फॉलो करावी.
नाही अमरसिंगजी, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जसं आता आपण उल्लेख केलात की त्यांच्याकडं अगदी अमरसिंगजी, जसा आपण उल्लेख केलात की त्यांच्याकडे ज्या प्रकारचे सध्या इक्विपमेंट आहे त्याची कमतरता आहे, भारतासोबत स्पर्धा होऊ शकत नाही. अगदी आपण मागच्या काही दिवसांचा इतिहास पाहिला तर F-16 हे जे विमान आहे याचा खूप गवगवा पाकिस्तानमध्ये होता, अगदी माज होता असं म्हणायला हरकत नाही. मात्र ते विमान सुद्धा आता आपल्या एअर स्ट्राईकमध्ये उडवण्यात आलंय, यावरती काय सांगाल?